यापूर्वी दालनं येऊन मला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सुरक्ष ऐकून घ्या सुरक्षा रक्षकांकडनं नाही हे काय योग्य नाही तुम्हाला हा तुम्हाला हा, हा विषय जर पोलिटिसाइज करायचा असेल तर हे योग्य नाही मला वाटतं आपल्याला मला वाटतं आपल्याला सभागृहाच्या भावने उल्लेख करायला बंदी करणं योग्य नाही त्यांना बोलू दे ना अध्यक्ष महोदय धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही विषय काय चाललेला आहे आज जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या जा पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत तर त्याचं वेगळं मांडता येईल ना पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे असं नाही होत जयंतराव कुठेतरी हे बघा जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा फार सिनियर आहात आपण आपण हे लक्षात घेतलं ही प्रतिष्ठा काही कोणा व्यक्तीची नाही इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे आज या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा मा यांच्या माणसालाही पडत आहेत आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून तर काही गांभीर्याने घ्या ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव बरोबर नाहीये अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाहीये मला वाटत मला वाटत जी घटना वा बोललात आणि मुख्यमंत्री मध्ये की नितीन देशमुख माझ्या बरोबर आला त्याचं स्पष्टीकरण द्यायला मी उठलो की मी एकटाच आलो तेव्हा झालेल्या गोष्टीबद्दल जी कोणी केली काय झाली याच्याशी माझा काही संबंध नाही पण जे झालं ते चुकीचं झालं जा आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटत ठीक आहे मी फक्त रेकॉर्ड वरती एवढं आणू इच्छितो या संदर्भात दोन्ही सन्मान्य सदस्यांनी सभागृहाची दिलगिरी सभागृहात दिलगिरी व्यक्त केलेली आहे आपल्या बरोबर जे अभ्यंग तिकडे येतात त्यांची संपूर्ण जबाबदारी आपली आहे मी यापूर्वी सांगितलेलं आहे आणि बसून घ्या आणि या संदर्भात कोण कोणाबरोबर आल हे काय मी ठरवलेलं नाहीये सुरक्षा रक्षकांकडनं जे इकडे जबाबदार लोक असतात त्यांच्याकडनं मी एक पूर्ण दिवस घेऊन मी कालच या विषयावर बोलू शकलो असतो त्यांनी चौकशी केली जो व्यक्ती ताब्यात घेतलेला त्यांनी स्वतःनी कबुली दिलेली आहे की मी आमदारांसोबत आत आलो त्यामुळे त्या, त्या बेसिस तुम्ही आमदार बोलतात ते सत्य आहे ह्याच्या जी याच्याबद्दल दुमत नाही परंतु मी जे विधान इकडे केलेलं आहे ते चौकशी केल्यानंतर केलेलं आहे या संदर्भात आपण जी माहिती दिली आहे ती माहिती लक्षात घेऊन अधिक चौकशी करून मी योग्य निर्णय घेईन चला